चेंबूरमधील खारदेवनगर परिसरातील नागरिकांनी शौचालयाच्या अपूर्ण व अस्वच्छ सुविधांवर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. शासन आणि शौचालय बांधकाम विकासक कंपनीने चार वर्षांपासून दुर्लक्ष केल्यामुळे आता नागरिकांनी आंदोलनाचा मार्ग स्वीकारला आहे. अरविंद पाटील वाडी व नागेश पाटीलवाडी येथील सर्व पक्षीय नेत्यांच्या नेतृत्वात हा तमेरल मोर्चा निघालाय. एम पश्चिम बीएमसी विभाग व स्टर्लिंग बिल्डकॉम प्रायव्हेट लिमिटेड या डेव्हलपरच्या विरोधात संतप्त नागरिक रस्त्यावर उतरले. शौचालयात पाणी नाही, स्वच्छतेची व्यवस्था नाही आणि कामही पूर्ण झालेलं नाही असा आरोप आहे. महिलांना आणि वृद्धांना यामुळे रोज अपमानास्पद आणि त्रासदायक परिस्थितीला सामोरे जावे लागत आहे. तक्रारी करूनही कोणतीही ठोस कारवाई झाली नसल्यामुळे लोकांचा संयम तुटलाय. सार्वजनिक विरोध, सार्वजनिक विरोध अशा जोरदार घोषणा देत मोर्चा काढण्यात आलाय. हा मोर्चा फक्त निवेदने देण्यासाठी नाही तर ठोस उपाय मिळवण्यासाठी असल्याचा निर्धार आंदोलकांनी व्यक्त केलाय. स्थानिकांनी आता कारवाई न झाल्यास अधिक तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिलाय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एकच चर्चा, एकच चर्चा, एकच चर्चा, एकच चर्चा, चर्चा. खाली करा खुर्च्या, खाली करा खुर्च्या. एकच चर्चा, एकच चर्चा. कोण म्हणता देणार? चर्चा, खाली करा खुर्च्या. एकच चर्चा. कोण म्हणता देणार नाही? शौचालय आमच्या हक्काचं, अरे शौचालय आमच्या हक्काचं. अरे कोण म्हणता देणार नाही? अत्यावत अशी ही महानगरपालिका आहे आणि अशा या महानगरपालिकेमध्ये आज अत्यंत महत्त्वाची अशी शौचालय ही सुविधा नसल्याकारणाने आज चेंबूर खारदेवनगर घाटले परिसरातील सर्व लोकांनी इथे मोर्चा काढलेला आहे महानगरपालिकेवर. मागील तीन वर्षापासून पत्रव्यवहार करून देखील जे शौचालय चांगलं होतं ते तोडून त्याचं महानगरपालिकेच्या काय अधिकाऱ्यांशी संगनमत करून बिल्डरचं आणि त्यांचं संगनमत करून हे शौचालय तोडलं. आणि आता मात्र जे आजी आजोबा असतील, लहान मुलं असतील, माझ्या माता भगिनी असतील, यांचे शौचालयाचे हाल होत आहेत आणि काही लोक एरिया पण सोडून जात आहेत. याच्याकरता सर्व लोकांनी आज निर्धार केला आहे की जर आज आम्हाला आश्वासन नाही भेटलं तर उद्यापासून टमरेल घेऊन आम्ही महानगरपालिकेच्या तिथे शौचालय करायला सगळे लोक येतील, तेव्हा यांना जाग येईल. आज नुसतंच लोकांना मोठमोठे आश्वासन देतात, मात्र जे महत्त्वाची सुविधा आहे, सकाळी उठल्या उठल्या लोकांना शौचालयाला जावं लागतं आणि ती सुविधा आज पूर्ण या महानगरपालिकेने बरखास्त करून टाकले. म्हणून अशा अधिकाऱ्यांवर कारवाई व्हावी आणि लवकरात लवकर आमचं शौचालय बांधून द्यावं ही आमची विनंती आहे.
लोकांच्या कृती समितीबरोबर आले, शिवसेनेच्या नेते आहे, काँग्रेसचे नेते आहे, आमचे राजूजी या योगिताताई, मनसेचे रोहिदासजी आहे आणि आम आदमी पक्षाचे आहे, राष्ट्रवादीचे आमचे दीपकजी आहे. पण जेन्युइन प्रॉब्लेम आहे नागरिकांना, तो गेल्या चार वर्षापासून ताई बोलल्या अक्षरशः आणि ह्या ताईंचा तर नवरा पडला, नुसतं एकटाच नाही आहे पण तीन चार केसेस झाले आणि अति झालं आहे गेल्या चार वर्षापासून, त्यामुळे आम्हाला बाहेर पडावं लागलं. आता अति झालं म्हणून एवढं तीन चार वर्ष आम्ही सहन केलं. आमच्या आईबापांना बेइज्जत होताना बघितलेलं आहे. या पावसाळ्यामध्ये तर लोकांनी बाहेर जाता येत नाही. त्या म्हाताऱ्या कोताऱ्यांना जेव्हा ऐन वेळेला प्रेशर आलं, दारात बसवले आणि लोकांनी पाणी टाकले. मुंबई शहरामध्ये जर ही अवस्था माझ्या तरुण मुलांना आपल्या बापाला रस्त्यावर आणि आईला रस्त्यावर बसवायला जर वेळ असेल गल्लीमध्ये, ती शर्मेची गोष्ट आहे. लाज वाटायला लागली. मग आम्हाला वाटलं बाहेर पडावं. अरे तुमचं एस आर ए बिसारेचं आम्हाला काय घेणं नाही आहे. आमची बेसिक ॲम्युनिटी आम्हाला द्या. तुम्हाला जेव्हा एस आर ए बनेल आम्ही येऊ तुमच्या एस आर एमध्ये, बिल्डिंगमध्ये राहायला येऊ, पण तोपर्यंत आम्ही आमचा प्रेशर आवरायचा कसा? राहिली गोष्ट माझी मुलगी शौचालयात जायचं आहे पण शौचालय नाही. मग सकाळच्या वेळात शौचालयात जात नाही आहे, पोट असंच कुंदवून ती कामाला जाते आणि कामाला गेल्यावर ती आजारी पडते. तीन वर्षापासून या पोटाच्या समस्या आमच्या आमच्या महिला भगिनींना होत आहेत. अहो शौचाला काय, लघवीला काय, ही अवस्था झालेली आहे. अहो कसं सहन करायचं? या लोकांकडे ए सी रूम आहे, ए सी शौचालय, आमचं काय? मुंबई शहरामध्ये आंतरराष्ट्रीय ख्यातीचं शहर म्हणता आणि झोपडपट्टीमध्ये जी झोपडपट्टी सिक्स्टीच्या अगोदर वसलेली आहे त्या ठिकाणी साधं शौचालय नाही. या एरियामधून म मंत्री झाले, मुख्यमंत्री झाले आणि तरी आम्हाला शौचालयासाठी वणवण, आम्हाला लाज वाटते हो. मी शिक्षक आहे, एक इंजिनियर आहे, पण त्यांना एक टमरेल घेऊन बाहेर पडावं लागतंय. एक इशारा फक्त आहे माझा या जनतेकडनं, एक इशारा देतोय. आमचं छोटंसं मागणं आहे, मोठं नाही, सोनं नाही, नाणं नाही आहे, आम्हाला फ्लॅट नको, शौचालय द्या. नाही दिलं तर आम्ही त्या ठिकाणी उपोषण करायला सुरुवात करू.
वर्षापासून ते शौचालय तसंच बंद आहे. आज तिकडे राहणारी जी लोक आहेत, म्हणजे वृद्ध आहेत, लहान मुलं आहेत, प्रत्येकाचे सगळ्यांच्याच अडचणी झाल्या आहेत. आणि शौचालय नसल्यामुळे आज इकडून जो घाटला परिसर आहे इकडून सगळीजण लोक आहेत ना घाटला सोडून जात आहेत. आज प्रत्येक मुलांचा पण लग्नाचा पण प्रॉब्लेम होत आहे, कारण का प्रत्येक जण येतात की बाबा शौचालय आहे का, आणि हे शौचालय पण जे आहे हे गेल्या तीन वर्षापासून बंद आहे. त्यामुळे लोकांचे खूपच प्रॉब्लेम होत आहेत. आणि आता जर का यांनी जर काही याच्यावर कारवाई केली नाही तर आमची जी लोकं आहेत ती पूर्णपणे उद्यापासून इकडे आपला जो टमरेल मोर्चा आहे तो आमचा चालूच राहणार आणि आम्ही याच्यासाठी काय करू शकतो हे आम्ही नंतर दाखवू. पण जर हे शौचालयाचं जे काम आहे हे त्वरित, आमची तर मागणीच आहे की त्वरित हे काम आहे ना झालंच पाहिजे आणि काहीतरी या जनतेचा लोकांचं या सर्व लोकांनी विचार करायला हवा आहे.